श्रावण महिन्यात आपण मंगल कार्य घरात आपल्या गणपती बाप्पांची अगदी आवर्जून तयारी करत असतो. गणपती बाप्पा येणार म्हणून तयारी असते. खूप सारे व्रतवैकल्य ह्या श्रावण महिन्यात येत असतात. हिंदूंचा आवडता महिना म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्यातच आपण आपल्या घरात सर्व काही शुभ कार्य सुद्धा करत असतो, म्हणजे पूजा विधी असतात ते आपण करत असतो किंवा व्रतवैकल्य करत असतो. तर ह्याच श्रावण महिन्यात आपल्याला माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हावी त्यासाठी काहीतरी उपाय करायचे असतात. तत्पूर्वी मी माझ्या स्वतःच्या हाताने ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवलेलं आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी व्हॉट्सअपच्या नंबरवर येऊन हाय करा आणि ह्या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. अतिशय सुंदर काळेभोर लांब सडक केस होतात आणि अकाळी पांढरे केस होत असतील तर ते थांबून फक्त काळे केसच आपल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर असा हा तेल आहे, ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी नक्कीच व्हॉट्सअपला येऊन हाय करा, कॉल करू नका, फक्त हाय करा, तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. आता आपल्याला आपल्या घरात माता स्थिर माता लक्ष्मी स्थिर राहावे किंवा आपल्या घरात खूप सारं कर्ज झालेलं आहे, आपल्या घरात खूप सारे एकमेक कुटुंबातले एकमेक सदस्य भांडत असतात किंवा घरात निगेटिव्हिटीचा संचार झालेला आहे, ह्या सर्व गोष्टी म्हणजे पैशांपासून ते भांडणांपर्यंत, निगेटिव्हिटी पर्यंत ह्या सर्व गोष्टी दूर करण्याचा एकच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना कुणाला हवा असेल हा व्हिडिओ नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा, अतिशय महत्वाचा उपाय आहे. आणि तुम्ही कधीतरी ह्या आधी केला असेल, परंतु ह्या हा उपाय करत असताना बऱ्याच लोकांच्या काही काही चुका होतात. आपल्याला महालक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करायचे आहे, त्यासाठी तुम्हाला माहिती आहे महालक्ष्मी जिथे संध्याकाळच्या वेळेला महालक्ष्मीला जर वळायचं असेल, घरात यायचं असेल तर ती दिवा लागलाय का त्या घरात ते पाहत असते आणि दिवा जर लागला नसेल तर ती त्या घरात कधीही वळून पाहत नाही. त्यामुळे हा दिवा कसला दिवा लावायचा सांगते का, तर हा दिवा आपल्याला मिठाचा लावायचा आहे. बरेच लोक हा मिठाचा दिवा लावत असताना साधं मीठ वापरतात. साधं मीठ वापरायचं नाही, आपल्याला संधय संधैव मीठ म्हणजे सेंधा नमक ज्याला आपण म्हणतो तो मीठ आपल्याला घ्यायचा आहे. एक वाटी आपल्याला मीठ घ्यायचं आहे. एक आपल्याला पितळेची किंवा तांब्याची छोटीशी डिश लागणार आहे, एक दिवा लागणार आहे मातीचा, थोडंसं तूप लागणार आहे, भीमसेनी कापूर लागणार आहे आणि दिव्यासाठी वात लागणार आहे. ह्या सर्व गोष्टी एकत्र करा. संध्याकाळच्या प्रदोष काळात किंवा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा हा दिवा लावू शकता. तर काय करायचं सांगताय का, संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही लावत असाल तर उत्तमच प्रदोष काळात हा तुम्ही उपाय करू शकता, कारण सकाळी सर्वांचीच कामाची गडबड असते, संध्याकाळी थोडासा निवांत असतो, त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. महालक्ष्मीला आपण थोडासा तरी वेळ द्यायला हवा, कारण अशीच महालक्ष्मी येत नसते. परंतु कुठलेही काम करत असताना, उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्वाचे आहेत. हा दिवा आपल्याला एका प्लेटमध्ये कसा तयार करायचा सांगताय का, एका प्लेटमध्ये तुम्हाला सेंधव मीठ तुम्ही घेतलं आहे ते सर्व वाटी भरून त्यात घालायचं आहे. त्यात त्याच्यावर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, तुपाची वात तयार करून घ्यायची आहे, तूप भरून घ्यायचं आहे. एक तुम्हाला भीमसेनी कापराच्या एक दोन वड्या घालायच्या किंवा थोडंसं चुरून घातलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करताना एक तीन महत्वाचे मंत्र आहेत, ते मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. कुठलाही दिवा लावत असताना तुम्हाला शुभम करोती म्हणायचंच आहे, परंतु मिठाचा दिवा लावताना तुम्हाला तीन असे मंत्र म्हणायचे आहेत ज्याने महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरात नक्कीच स्थिर होईल. मंत्र कुठलाही सांगताय का? मंत्र व्यवस्थित लिहून घ्या. ओम श्री ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम लीम ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा पहिला मंत्र झाला. दुसरा मंत्र म्हणते ओम नमः शिवाय. तिसरा मंत्र ओम धनदाय नमः. तुम्हाला तिन्ही मंत्र कळले असतील. व्हिडिओ पुन्हा मागे या आणि पुन्हा व्यवस्थित लिहून घ्या आणि हे मंत्र तिन्ही तुम्हाला म्हणायचे आहेत दिवा प्रज्वलित करत असताना. त्यानंतर त्याच्या आधी जर का तुम्हाला या दिव्याची पूजा करायची असेल, धूपदीप नाही धूपदीप फुल अक्षदा वाहायचे असेल तरी तुम्ही वाहून घेऊ शकता. हा दिवा लावायचा कुठे? हा दिवा लावायचा आहे आपल्या ईशान कोणात किंवा आपण उंबरठ्याच्या आतल्या साईडला लावला तरीही चालेल. हा दिवा पूर्ण रात्र राहायला पाहिजे का प्रज्वलित? गरजेचं नाही, तुमची इच्छा. तुम्ही पूर्ण रात्र ठेवत असाल तर पूर्ण रात्र ठेवू शकता किंवा थोडा वेळ तरी तुम्हाला एक तास दीड तास तरी हा दिवा राहील इतकं तरी ह्यात तूप घाला. आता हे मंत्र व्यवस्थितपणे म्हणून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर नमस्कार करायचा. माता लक्ष्मीला अगदी दोन मिनिटं तरी आपल्या उंबरठ्याकडे हळदी कुंकवाचा करंडा घेऊन दोन मिनिटे उभे राहा. हळदी कुंकू आपल्या उंबरठ्याकडे द्या आणि त्यानंतरच तुम्ही हा उपाय पूर्ण झाला असं समजा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या पुढच्या कार्याला लागू शकता. तर ह्याने काय होईल, आपल्या घरात जी माता लक्ष्मी स्थिर राहील त्याने आपले सर्व भांडणं कटकटी, आपल्या घरातली निगेटिव्हिटी सर्व काही दूर होणार आहे, पॉझिटिव्हिटी तयार होणार आहे आणि आपल्या घरातली भांडणं मिटणार आहेत, आपल्या घरात भरभरून सुख समृद्धी ऐश्वर्य नांदणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे नव्वद टक्के गोष्टी ह्या पैशांवरून होत असतात, भांडत असतात किंवा काहीतरी गोष्टी घरात घडत असतात त्या पैशांसाठी, आणि ह्या पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठीच आपल्याला श्रावण महिन्यात हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय सोमवारपासून किंवा गुरुवारपासून किंवा शनिवारपासून, परंतु आठवड्याचा जो जो दिवस तुम्ही पकडलेला आहे त्या प्रत्येक दिवशी प्रत्येक आठवड्यात सोमवारी केला तर दुसऱ्या सोमवारी आणि त्याच वेळेला करायचंय, किंवा शुक्रवारी केला तर दुसऱ्या शुक्रवारी आणि त्याच वेळेला असा हा उपाय करायचा आहे. पूर्ण श्रावण महिना तुम्हाला हा उपाय करायचा आहे आठवड्यातनं एक वेळेला. तर तुम्हाला व्हिडिओ कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.